बुधवार दिनांक 8 जून रोजी खामगाव येथे छत्रपती संभाजी महाराज लिखित श्री बुधभूषण या ग्रंथाचे सन्मान यात्रेचे आगमन झाले. या ग्रंथाचे पुनर्लेखन करून अमरावती जिल्ह्यातील अजय लेंडे यांनी 3 फूट रुंद आणि 5 फूट लांबीचे 24 किलो वजन असा सर्वात मोठा ग्रंथ निर्माण केला आहे. हा ग्रंथ जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजा येथे पर्यटकांना आणि शंभूप्रेमींना पाहण्यास कायम ठेवण्यात येणार आहे. हा ग्रंथ अमरावती येथून सिंदखेड राजा येथे ग्रंथ सन्मान यात्रेद्वारे जात आहे. खामगाव आगमन प्रसंगी या यात्रेचे शहराच्या सीमेवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम सागर फुंडकर यांनी या ग्रंथावर पुष्पहार अर्पण करून नतमस्तक झाले. यासह उपस्थित भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, डॉक्टर एकनाथ पाटील, राजेंद्र धानोकार, जितेंद्र पुरोहित, किसान आघाडी तालुकाध्यक्ष संजय ठोंबरे, भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष राम मिश्रा, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष पवन गरड, शहराध्यक्ष शुभम देशमुख, आशिष सुरेका, रोहन जयस्वाल, रोशन गायकवाड, मयूर घाटगे, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनीही ग्रंथाला पुष्प अर्पण करून दर्शन घेतले. यावेळी या ऐतिहासिक ग्रंथाचे भव्य दिव्य स्वरूपात पुनर्लेखन करणारे अमरावती येथील श्री शंभू भक्त अजय लेंडे यांचे सुद्धा सागर फुंडकर यांनी स्वागत केले. तसेच यात्रेत सहभागी असलेल्या सर्वांचे स्वागत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज की जय अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या होत्या. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.